नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत गुरुपौर्णिमेनिमित्त अतिशय सोपे आणि खूपच छान मराठी भाषण. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव काव्या आहे. आज गुरुपौर्णिमा. सर्वप्रथम माझ्या सर्व गुरुजनांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आषाढ शुद्ध पौर्णिमेला गुरुपौर्णिमा किंवा व्यासपौर्णिमा असेही म्हटले जाते. ज्या गुरूंनी आपले व्यक्तिमत्व घडवले त्या गुरुप्रती आदर, कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा होय. गुरु आपल्या अनमोल जीवनात ज्ञानाचा प्रकाश घेऊन येतात. गुरु हे आपले खरे मार्गदर्शक, प्रेरक आणि मित्र असतात. त्यांचे महत्त्व शब्दात व्यक्त करता येणार नाही इतके महान आहे. सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.